नमस्कार. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा. आज संकष्ट चतुर्थी आहे आणि गणपती बाप्पांचा मंत्र मी आज म्हटलेला आहे आणि अशा या गणपती बाप्पांवरूनच एक सिनेमा रिलीज झालेला होता आणि इनफॅक्ट आता त्याचा सिक्वलसुद्धा येतो आहे. कदाचित आपणा सर्वांना लक्षात आलेच असेल मी कुठल्या सिनेमाबद्दल बोलते आहे. बिलकुल बरोबर, नवरा माझा नवसाचा, जो दोन हजार पाचमध्ये रिलीज झालेला होता, जो प्रचंड लोकांचा प्रतिसाद त्या सिनेमाला मिळाला. आपणा सर्वांना माहितीच आहे की त्याची कथा कशी होती. सचिन पिळगावकर यांनी या मूवीचे डिरेक्शन दिलेले आहे. त्यांची जी बायको आहे, जी रिअल लाईफमध्ये सुद्धा जी त्यांची बायको आहे सु सुप्रिया पिळगावकर, यामध्ये सुद्धा सिनेमामध्ये सुद्धा त्यांनी नवरा बायकोचा रोल केलेला आहे. त्यांना त्यांच्या लग्नाला दहा वर्ष होतात तरी ते एक व्यवसायामध्ये सक्सेस नसतात, त्यांना इश्यू नसतो. हे सगळे प्रॉब्लेम्स त्यांच्या लाईफमध्ये आलेले असतात. तर असे प्रॉब्लेम्स का येतात? तेव्हा जी सचिन पिळगावकर यांची आत्या असते ती सांगते की सचिन पिळगावकर यांच्या आईवडिलांनी सचिन पिळगावकर व्हायच्या अगोदर व्हावा म्हणून एक नवस केलेला होता की सचिन पिळगावकर हे गणपतीपुळेला दर्शन करतील तेव्हा तो नवस पूर्ण होईल. तर त्यामुळे तुम्हाला या गोष्टींसाठी नवस पूर्ण करावा लागेल, तेव्हा तुम्हाला तुमच्या कामामध्ये अडचणी येणार नाही. तर या एका पॉईंटवर हा पूर्ण सिनेमा आपल्याला दाखवला गेलेला आहे की तो प्रवास बसमध्ये ते कसे करतात, तेही स्टॅच्यूसोबत. फार उल्हासमय आणि विनोदी हा चित्रपट आहे. अतिशय प्रेक्षकांचा प्रतिसाद या सिनेमाला मिळालेला आहे. भरपूर हिट झाला हा आणि इनफॅक्ट आता त्याचा सिक्वल रिलीज होत आहे वीस सप्टेंबरला. तुम्ही टीजर बघितला असेल, त्यामध्ये आपल्याला दाखवले आहे की सुप्रिया पिळगावकर, सचिन पिळगावकर आणि अशोक सराफ हे ट्रेनमध्ये दिसतात आहे आणि सुप्रिया पिळगावकर म्हणते आहे की यंदाचा प्रवास हा कोकण रेल्वेने, म्हणजे जो पार्ट वन होता नवरा माझा नवसाचा, त्या पार्ट वनमध्ये तो प्रवास पूर्ण बसमध्ये आपल्याला दाखवला गेलेला आहे आणि गणपतीपुळेला जाऊन ते नवससुद्धा पूर्ण होतो असं आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे. सेकंड पार्टमध्ये लोक गेस करतात आहे की अंदाजा लावला जात आहे की यावेळेला प्रवास तो हे गेस नाही करतात आहे, या गोष्टीचे गेस केल्या जात आहे की यावेळेला नवस हा गणपतीपुळेला राहील की नाही राहील, की दुसरीकडे राहील. कारण कोकण रेल्वेचा हा प्रवास आहे, अगोदर बसचा नंतर कोकण रेल्वेचा हा प्रवास राहणार आहे. आणि यामध्ये एक नाविन्यीकरण म्हणजे की फर्स्ट पार्टमध्ये जो नवरा माझा नवसाचा फर्स्ट पार्ट होता त्यामध्ये अशोक सराफचे दिग्गज कलाकार ज्यांना आताच महाराष्ट्र भूषण अवॉर्डनी सन्मान मिळालेला. ते फर्स्ट पार्टमध्ये जो नवरा माझा नवसाचा फर्स्ट पार्ट होता त्यामध्ये ते बस कंडक्टर बनलेले आणि सेकंड पार्टमध्ये जे आता वीस सप्टेंबरला जी मुली जी मूवी रिलीज होणार आहे त्यामध्ये ते टी सी बनलेले आहेत असं आपल्याला दाखवण्यात आलेले आहे. आणि यामध्ये सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे सुप्रिया पिळगावकर आणि सचिन पिळगावकर या सेकंड पार्टमध्ये यांचा एक मुलगा आणि सून दाखवली जाणार आहे. आणि मुलाचा रोल हा आपले प्रसिद्ध अभिनेते स्वप्नील जोशी यांनी केलेला आहे आणि हिरोईनचा रोल हेमलिंगे यांनी केलेला आहे. तर भरपूर धमाल या मूवीमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. आपल्याला शूटिंग दरम्यान दाखवले जात आहे की स्वप्नील जोशी हातामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन रत्नागिरीच्या रेल्वे स्टेशनवर दिसतात आहे. तर दादर टू रेल्वे हा प्रवास या सेकंड पार्टमध्ये दाखवला जाणार असे लोक वेगवेगळ्या प्रकारचे अंदाज लावले जात आहे. यात परत एक धम्माल उडवण्यासाठी एक कॅरेक्टर आणखी विनोदी कॅरेक्टर आणखी एक आहे ते सिद्धार्थ जाधव. त्यामुळे भरपूर धमालमय ही मूवी आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे आपण आवर्जून वीस सप्टेंबरला सिनेमाघरामध्ये जाऊन ही मूवी बघावी की पहिल्या पार्ट आणि दुसऱ्या पार्टमध्ये काय डिफरन्स असेल. पहिला प्रवास हा बसचा आणि सेकंड प्रवास हा रेल्वेचा, तर काय मजा यामध्ये होणार आहे. हे भरपूर मजा आणि भरपूर भरपूर एंटरटेनमेंट लोकांचं यामध्ये होणार आहे. स्वप्नील जोशी आणि सचिन पिळगावकर पहिल्यांदाच आपल्याला सिनेमामध्ये दिसणार आहेत. आणि सचिन पिळगावकर यांनी अगोदरच त्यांना आपला मुलगा स्वप्नील जोशी यांना आपला मुलगा मानलेला होता असं त्यांनी स्वतः सांगितलं आपल्या एका मुलाखतीमध्ये. आणि आता इनफॅक्ट यामध्ये त्यांचा रोलसुद्धा आहे ज्याचे ज्याचे डिरेक्शन सचिन पिळगावकर यांनी दिलेले आहे. सो ही मू मूवी खूप धमालमय होणार आहे. तर आवर्जून आपण बघा आणि मला सांगा की ही मूवी आपल्याला कशी वाटली. धन्यवाद.